तालुक्यामधले अनेक विकास कामं असतात आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता की उजनी हे आपल्या निरा उजवा कालवा याचं पाणी 1 तारखेला म्हणजे आजच सुटणं हे गरजेचं होतं आणि त्यासाठी दादांची भेट घेतली, चर्चा केली आणि दादांनी तो निर्णय या ठिकाणी केलेला आहे.
समोर बघा, समोर.
दादांचं त्या बाबतीमध्ये मनापासून म्हणजे अभिनंदन आणि आभार. विखे पाटील साहेबांचं सुद्धा मनापासून अभिनंदन आणि आभार.
पाण्याची चर्चा होत असताना दुसरीही काही चर्चा झाली आम्हाला कळते. काय नेमकी चर्चा झाली आहे? बाकी राजकारणाचं पाणी कुठं मुरणार आहे का?
आता तुमच्या मनामध्ये अनेक चर्चा असतात, पत्रकारांना बातम्या तयार करायच्या असतात, पण तालुक्यामधले अनेक विकास कामं असतात, अनेक मंत्र्यांना भेटावं लागतं. तसंच अजितदादा असतील, अजून <clears throat> हे मुख्यमंत्री असतील, दुसरे एकनाथ शिंदे साहेब असतील, अनेक लोकांना भेटी होत राहतात. प्रत्येकाचीच ब्रेकिंग न्यूज करावा असा विषय नाही.
कारण की तुम्ही 15 मिनिटं जवळपास आतमध्ये चर्चा केली, दादांनी त्यांचा ड्रायव्हर सुद्धा खाली उतरवला. नेमकं एवढे काय चर्चा झाली आतमध्ये?
गाडीतली चर्चा.
हा, गाडीमध्ये ड्रायव्हरला देखील खाली उतरवला.
नाही नाही, गाडीमध्ये नाही, दादा फोनवरती बोलत होते आणि त्यामध्ये त्यांची चर्चा सुरू होती. दादांना अनेक फोन येत होते आणि त्या पद्धतीची चर्चा त्यांची सुरू होती.
तुम्ही काय दादांकडे जाणार का पुढं, अशी चर्चा आहे?
नाही, मी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवारसाहेब पक्षाचा आमदार आहे. आम्ही एकूण 10 लोक आहेत. कोणी एका आमदारानं गेला किंवा आला म्हणून त्याचं हे होत नाही, गेलं तर राजीनामा देऊन जावं लागेल. आणि अशा पद्धतीनं कोणाला आणि त्यांना त्या पक्षांना त्याची गरज आहे का? त्यांची मेजॉरिटी 250 आहे, आमचे सगळे मिळून 50 आहे आणि त्यामुळे गरज नसताना ते कशाला बोलवतील? अनेक विषयांना चर्चा ही तालुक्याच्या विकासाची वेगवेगळ्या प्रश्नाच्या माध्यमातून होत असते आणि आजची सगळ्यात महत्त्वाची चर्चा.